धन्यवाद ती कमेंट डिलीट केल्यामुळं, खरंच धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आम्हाला का सांगा, काय उगाच एखाद्याला वाईट बोलून काय मिळतंय? हं? आपण जर कोणाला बाबा चांगलं बोलू शकत नाही त्याला वाईटही बोलायचं नाही. आपलं आपलं गप बघायचं बाबा, व्हिडिओ बघ वाटलं बघायचा, लाईक करू वाटला करायचा, एखादी कमेंट करू वाटली तर करायची, नाही तर सोडून द्यायचं. तसंच बघितला नजर पडली जाऊ द्या बाबा म्हणायचं, आपल्याला करायचा. तिथं मग घाण कमेंट टाकायची गरज नाही, किंवा त्याला लाईक करणं नाही करणं किंवा घाण करणं हे आपल्या मनावरती असतोय. मग त्या आपल्या मनाला पण पटलं पाहिजे की बाबा आपण समोरच्याला काय बोलतोय, त्याला बोलल्याच्या नंतर त्याच्यावरती काय परिणाम होईल, आपण असं बोललो की त्याला वाईट वाटेल की नाही वाटेल, असं काही छोट्या मोठ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. मला जास्त वाईट या गोष्टीचं वाटत होतं की ती कमेंट किती तर जण बघत असतील, हं? मग त्यामुळं मला जरा रागच आलता काल. आणि मी खरंच सर्व ताईंना दादांना माफी मागतो की बाबा माझ्या माझं जर काही पटलं नसेल, माझ्या बोलण्यातून जर समजा कोणाला राग आला असेल, तुमचा एक लहान भाऊ किंवा मोठा भाऊ समजून मला माफ करा. कारण रागाच्या भरात बोलत बोलत बोललो असेल जास्त, तरी पण मी काय घाण शब्दांचा वापर केला नाही तोंडातून. तरी एखादा शब्द बाबा वाटला असेल याच्याकडून हे शब्द आपल्याला अपेक्षित नव्हतं आणि यांना असं बोलला, तो शब्द जर वाईट वाटला असेल तर खरंच मी मनापासून सर्वांचीच माफी मागतोय. आणि एकतर माझ्या मागं अशी साडेसाती लागली, काय ना काही संकट येतच राहतात. आता रात्री मी असा लाईटीचं वायरी वगैरे इथं काढायला लागल्यात ना, ते बघायला गेलतो मी आणि येत होतो. मग शेजारी बैल बांधलेला होता तिथं आमच्या बाजूला, आणि येताना बैलानं अचानकच मागं सरकून अशी लात मारली ना जोरात, छातीवरती अशी थोडी लात लागली मला, जास्त नाही, पण हातमध्ये आला माझा. हे बघा या अंगठ्यापाशी सूज दिसते ना, ह्या अंगठ्यापाशी तिथं सूजच आली. त्याच्या नक्क्या लागल्या बैलाच्या पायाच्या, अशा जोरात त्यानं लात मारली ना. मी असं पटकन हात केला की हे आता हातावरती थोडं बसलं, पण छाताडावरती जास्तच लागलं. मग असे माझ्या मागं उगाच काय ना काय असतोय, आणि त्यामध्ये तसं जर काय बोललं तर मग मला राग येणारच ना. राग येणं हा स्वाभाविक असतोय. माणसांना किती जरी तो संयमी असला, म्हणजे त्याला किती जरी तो शांतपणे असेल एखादा व्यक्ती, त्याला राग तर येतच असतोय ना. आणि ज्याला राग येत नाही तो माणूसच नव्हे. मग प्रत्येकाला राग असतो, मग मला पण राग आलाच. तरी मला नाही, मी खरंच एवढं वाईट बोललो नाही आहे, तरी पण चुकलं असेल तर माफ करा.
प्रत्येकाला आपण नाही ना, म्हणजे आणि काही जण म्हणतात तेवढा रागा येतच असेल तर कमेंट बॉक्स बंद करायचा. आता मला सांगा, मी कमेंट बॉक्स बंद केला तर तुम्ही ज्या तुमचं जे मत आहे ते माझ्यापर्यंत कसं पोहोचणार बरं? आज कित्येक तर ताई किंवा कित्येक तर दादा त्यांचं मत माझ्यापर्यंत पोहोचवत असतात, मग ते कसं पोहोचणार ना? तोच एक तर मध्य मध्यस्थी त्याची तर आहे कमेंट बॉक्सची, की तुम्ही पण मला काही सांगू शकता. म्हणजे बाबा असं नाही असं कर, तसं नाही तसं कर, हे मला तुम्ही सांगू शकता ना. आज तुमच्यामुळंच माझ्या लाईफमधल्या खूप साऱ्या अडचणी दूर झाल्या, तुम्हा सर्वांच्यामुळंच. समजा मी कुठं चुकत असेल तिथं तुम्ही मला चांगलं मार्गदर्शन करता. समजा बाबा दादा तू हे असं कर म्हटल्याच्या नंतर मी तसं केलं आणि त्यात मला फळ भेटलं तर ते माझ्यासाठी चांगलंच आहे ना. मग ते कसं बंद करून जमणार ना? मग काही जण येत राहतात तिथं असं टपकत असतात, मग त्यांना उडवावा लागतो. पण मला काल मी पण त्याची कमेंट डिलीट करू शकलो असतो, पण मी का केलं नाही की त्याला पण स्वतःला लाज वाटली पाहिजे की आपण काय बोललो आहे, आणि तो मेसेज आपणच स्वतःहून डिलीट करायला हवा. बहुतेक मी बोललेल्याचा त्याला समज आली असेल व्यवस्थित, म्हणून त्यानं ते कमेंट डिलीट केली. मी त्याला खरं पिन पण केलता मेसेज, तो बघावं म्हटलं सर्वांनी, तिथं त्याला कोण कोण काय काय रिप्लाय देतोय हे पण बघावं म्हटलं, पण तिथं त्याला काय रिप्लाय भेटला पण नाही. मला वाटतं ती कमेंट कोणी पाहिलीच नाही, कारण ते जरासा दोन चार दिवसापूर्वीचाच व्हिडिओ होता, त्याखाली होती ना ती कमेंट. मग तो सर्वांनी पाहिला असणार तेव्हाच, त्याला डबल कशाला पाहतात आता, त्यामुळं ती कमेंट कोणी पाहिलीच नसणार. जर कोणी पाहिलं असतं तर तिथं त्याला चांगल्या प्रकारे रिप्लाय भेटला पण असता. तरी कालच्या व्हिडिओखाली कितीक तर जणांनी म्हटलं, किती तर ताईनं म्हटलं, किती तर दादानं म्हटलं, तो त्याच्या टेन्शनमध्ये, आणि अजून त्याला उगाच कशाला वाईट बोलून त्याला उगाच त्रास देता. शाळा इथं दारात आहे ना आपल्या, मग तिथं शिक्षक आहेत का पिऊन आहे काय माहीत नाही, पिऊन म्हणजे पिऊन नाही बरं का, शिपाई आहे का शिक्षक आहे, त्यांनी बोलतात, ते आवाज येतो खिडकीतून. लाईटीचा एक लई मोठा प्रॉब्लेम झाला आहे गावात, लाईटच नाही, गावच दिसत नाही अंधारात. असं आपण बाहेर गेलो ना आणि तिकडून येतोय तर आपला गावच इथं आहे असा दिसतच नाही.
लाईटीचं कधी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो आणि काय काय माहीत. चार्जिंगसाठी या गावातून त्या गावात इकडं तिकडं फिरावं लागतं. एके दिवशी तर काय झालं, मोबाईल तर देऊन आलो चार्जिंगला. त्यांनी चार्जिंगला लावला पण बहुतेक त्यांनी स्विचच ऑन केला नाही किंवा ती पिन अशी लूज आहे थोडी चार्जरची, तर ती पिन बाजूला निघाली बहुतेक, थोडीशी सरकली असेल पण चार्जिंग झालाच नाही. माझा ओरिजिनल चार्जर त्रिशानं फोडला होता, म्हणजे ओरिजिनल चार्जर काय पण फोडून टाकायची ती. तिनं ती चार्जर असा जम फरशीवरती आदळला जोरात असा, तो म्हणजे मागचा जो असतो ना मेन, तो तो खराबच झाला. त्यामुळं माझ्याकडं एक हलका आपला दोन तीनशे रुपयाचा आणलेला चार्जर आहे, त्यानं चार्जिंग पण काही लवकर होत नाही. मोबाईल मी लावून आलो एक दोन तास तरी पण काही चार्जिंगच होत नाही, तीस चाळीस टक्केवरतीच अटकून पडते. इथं कसं घरी लाईट असली की मी रात्रीच लावून सकाळपर्यंत उगं निवांत झोपून जातो, मग सकाळी काढत असतो. पण ह्या आता लाईट नसल्यामुळं प्रॉब्लेम होतो आहे. तर भावांनो, कोण जो कोणी होता भाऊ तू रोमियो, धन्यवाद ती कमेंट डिलीट केल्याबद्दल. आणि प्लीज नको करत जाऊ, कोणालाच नको करत जाऊ, मलाच नाही म्हणत मी, कोणत्याच यूट्यूबरला नको करत जाऊ तशा घाण घाण कमेंट. अरे काय मिळतोय रे भावा, किती तर लहान लेकरांनी समज एखादा बघितलं ते काय परिणाम होतील. उगाच कशाला उगं आपलं बघून आपल्या घरातले लहान लेकरं शिकतात. मग तुम्हाला असं वाटतंय का भावा की तुझ्या घरात एखादा घाण प्रवृत्तीचा मुलगा, म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांनी त्याचे एवढे घाण विचार असावे, तुझ्या एवढे ज जसा तू बोलला तसं त्यांनी पण विचार करावा असं तुला वाटतं का? वाटतच नसणार कोणत्याच घरातल्या लेकरांना, कोणालाच म्हणजे आपल्या घरातल्या लेकरांना असं वाईट वळण लागेल किंवा लावावा असं कोणाचीच इच्छा नसते. त्यामुळं नाही करायचं असं कुठंच घाण कमेंट.